बिर्याणीसाठी लागणारं साहित्य आहे कांदा, टमाटर, हिरवी मिरची, अद्रक, लसण, कोथिंबीर. आता हे सगळं मी आता मिक्सरमधनं बारीक करून घेते. खडे मसाले घेतले आहेत, लवंग, फूल घेतलं आहे, शहाजिरे, कढीपत्ता, दालचिनी, तेजपत्ता, दालचिनी, लवंग, मिरे आणि विलायची घेतली, मोठी विलायची. तांदूळ धुवून ठेवले. चिकन थोडंसं बॉईल करून घेतलं आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकू. कुकरमध्ये तेल टाकले, त्याच्यामध्ये शहाजिरे टाकते, लवंग, मिरे, दालचिनी, विलायची, तेजपत्ता, हे सगळा मसाला आता आपण घेऊ. आता जो बारीक मसाला केला मी, कांदा, टमाटर, मिरची हे सगळं मिक्सरमधनं बारीक करून घेतलं आहे. आता मी तेलामध्ये ते मसाला चांगल्यापैकी फ्राय करून घेते. चांगल्यापैकी फ्राय झाला आहे, त्याला तेल सुटले. त्याच्यामध्ये आता मी चिकन पण टाकलेलं आहे मसाल्यामध्ये. खूप सुंदर झालेलं आहे हे फ्राय. आता त्यामध्ये मी टाकते तांदूळ. एक ग्लास तांदूळ घेतले, धुवून ठेवले. हे बघा, तांदूळ टाकले. एक ग्लास तांदूळ घेतले. आता 2 ग्लास मी पाणी टाकते. हळद टाकली, मसाला टाकला. आता आम्ही झाकण लावते आहे. 4 शिट्ट्या होते. खूप छान झालेली आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. माझं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.